तुम्हाला दर्शनाला यायचं असेल तर रूमवरच मोबाईल ठेवा, घड्याळ ठेवा, कारण इथे जर काउंटरला ठेवला तर 300-400 रुपयाचा प्रसाद घ्यायला लागतं कंपल्सरी.
अग बाई,
टाटान जागा आली नाही, <laughs> जागा आली नाही, जागा टाटा.
माझं
तरी भात कमी घेतलाय काय?
भात थोडसच घेतलं, चपाती घेतली ना.
जाऊ दवा घे बिंदास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजची मॉर्निंग होते ती म्हणजे आमची वाराणसीमध्ये आणि आजचा आमचा शेड्यूल आहे काशी विश्वनाथ दर्शन, कालभैरव दर्शन, नंतर गंगा आरती आणि बघूया कसा शेड्यूल आहे आणि कसा नाही. तो सर्वात आधी बघूया नाश्त्याला काय काय केलं आहे. तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे, हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स बोलल्यावर मॅनेजमेंट एकदम भारी, म्हणजे नाश्त्याची, जेवणाची आणि पूर्ण मॅनेजमेंट. कारण आम्ही लास्ट टाईम पण गेलेलो काश्मीरला आणि आत्ता पण आलोत अयोध्या, वाराणसी, मथुरा, वृंदावन वगैरे सर्व. आणि 21 डिसेंबर ते 29 डिसेंबर ती पण आम्ही बुकिंग केलेली आहे, ती म्हणजे कुल्लू, मनाली, शिमला आणि अमृतसर. जर कोणाला इच्छा असेल तर आत्ताच बुक करून ठेवा, कारण खरंच खूप मॅनेजमेंट चांगले असतं. आम्ही स्वतः येतो, म्हणजे 3 महिन्यात 4 महिन्यात आमचा पॅकेज असतोच. सो बघूया आजचा मॅनेजमेंट, म्हणजे पूर्ण 5-6 दिवसाचा मॅनेजमेंट कसा आहे त्यांचा, ते ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि मग डिसाईड करा यायचं की नाही. तुम्ही 100% याल. इन्फॉर्मेशन घ्या, मी खाली नंबर दिलेला आहे. सो चला बघूया कसा मॅनेजमेंट आहे ते आत्ता ह्या ट्रिपचं. मस्त लाईनला उभे आहोत. ही लाईन दर्शनाची नाही आहे, नाश्त्याची.
नाश्त्याची.
सो बघूया नाश्त्याला.
सकाळी लवकर उठलो सगळी आम्ही आणि फ्रेश झालो आणि डायरेक्ट नाश्ता करायला.
हो, नाश्त्याला काय काय बनवलंय ते आता लाईन मध्ये काय नाश्ता
हा, लाईन मध्ये पद्धतशीर.
पद्धतशीर नाश्ता काहीतरी हटकेच असेल नेहमीप्रमाणे.
हा,
काश्मीरला तर काय बाबा
बाबा काश्मीरला तर खूप काय काय होता, ते इथे बघूया.
खूप काय काय होता. इथे बघूया काय काय. चला, इथे चहा आणि कॉफी आहे. आणि नाश्त्याला मेनू काय काय आहे? पुरी, बटाट्याची भाजी, पुरी भाजी आणि याच्यात काय
पुरी भाजी आणि अजून काय काय आहे? स्वीट शिरा.
शिरा.
बटाट्याची भाजी आणि पुरी. सो कुठे गेली? <laughs> घे घे पटापट घे.
घेते गोला आले पोटात.
सो सगळेजण बसले पद्धतशीर, मॅनेजमेंट एकदम परफेक्ट.
सगळी बसली आहे. मग सगळ्यांनी खाल्ल्याशिवाय ताई आणि दादा खाणार नाही.
खात नाही हो
त्यांचा नेहमीचा.
नेहमीचा. अरे घे घे डबल, जरासं पुरं जाय नाही तो खावाला घ्यावाला लावशील. आताच मनापासून खाऊन घे.
बाहेरचं तर बाहेरचं.
घरांचा तो घरांचा असतं, समजलं ना? कौसा घेतलाय 100% लगेच खावाला घ्यावाला लावशील. हा
इथला बरंच काय काय स्पेशल आहे, मी बघितलं.
हो, ते पण ट्राय करू आपण
त्यासाठी पोटात जागा पाहिजे ना.
100%.
मस्त लागतंय, टेस्टी आहे, टेस्टी आहे.
कशी टेस्ट आहे? नाश्ता पाणी झाला आणि सगळी चालली दर्शनाला. काय झाला?
रिक्षावाले आले, विचारला का आ रहे हो ना आप लोग, तर आपला ठरलं ना आपण चौघ जण चाललो.
हा
यो रिक्षावाला हा ये हमारी गाडी में बाटवला लगेच.
<laughs> सो चला पटापट, इथे हॉटेलजवळ रिक्षा पण लागलेल्या आहेत सर्वांसाठी. मस्त हॉटेल पासून हार्डली 1-2 किलोमीटर असेल ना मंदिर?
हा, 2 किलोमीटर आहे.
सो चला आता सगळे एकत्रच जाऊ, नंतर पुढं मागं पुढं मागं होतील, कारण 70 जण आहेत, एवढे ऍडजस्टमेंट ना होणार.
होतील कारण हा. आणि दर्शन झाल्यावर लगेच शॉपिंग पण करायची आहे.
लगेच नाही, तो दर्शन झाला का मग काल भैरवाचं दर्शन करायचं, मग शॉपिंग.
शॉपिंग आहे ना.
<laughs> सो चला, मस्त मॅनेजमेंट ना, रिक्षा बिक्षा एकदम पद्धतशीर लावल्या, म्हणजे कोणाला त्रास नाही.
हा हा, रुको, वो लोग आ रहे हैं.
या बनारस में फेमस क्या है?
पूरी सब्जी, कचौड़ी सब्जी, जलेबी, बनारसी पान,
और बनारसी पान,
और स्वीट में
लस्सी।
लस्सी।
लस्सी.
हाँ,
लस्सी.
और
हम क्या क्या ट्राई करें? लस्सी.
लस्सी का मलाइयो तो इस समय मिलेगा नहीं, लस्सी है और चाट है यहाँ, काशी चाट और दीना चाट,
अच्छा अच्छा,
यहाँ का स्पेशल है.
ठीक है, स्पेशल चाट।
अच्छा,
फेमस काशी चाट.
भैया भैया निकलिए नहीं, नो एंट्री हो जाएगा भाई।
ओके, हम ट्राई करेंगे. चलो, यांची नुसती धांदल झाले,
वैसे भी हम लोगों ने थोड़ा ना कम नाश्ता किया है.
कम नाश्ता किया है. सो चला मस्त दर्शन वगैरे घेऊ. तुमच्या झाले की नाही रिक्षा?
हा, येतात माणसं, येतात आमचे.
अच्छा, यायचे आहेत काय? <laughs> काय रे चड्डीवरच?
काय शर्ट आहे तुझी? शर्ट.
असंच रे जरा कॉमेडी.
चला, मस्त दर्शन झालं आमचं काशी विश्वनाथाचं. बोला ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय. आणि आतमध्ये मोबाईल, स्मार्ट वॉच अलाव नाही करत.
कायच अलाव नाही, मोबाईल नाही, नाही वॉच अलाव करत. आणि जर तुम्हाला दर्शनाला यायचं असेल तर रूमवरच मोबाईल ठेवा, घड्याळ ठेवा, कारण इथे जर काउंटरला ठेवला तर 300-400 रुपयाचा प्रसाद घ्यायला लागतं कंपल्सरी.
हा.
आणि जर रूमवर ठेवला तर तोच प्रसाद आपल्याला 10-20 रुपयात मार्केटमध्ये भेटून जातो. सो आम्ही लॉकरमध्ये ठेवले,
आणि आम्ही प्रॉपर लाईनला दर्शन घेतला.
लाईनला दर्शन घेतलं कम्प्लीट नाही 50 मिनिटात, कम्प्लीट 50 मिनिटात दर्शन झाला.
एक तास 50 मिनिटं, 50 मिनिटात दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर निघालं तर
आणि काकाच विसरले, काकांना शोधतो,
आमच्या ग्रुप मधले काका आहेत, ते हरवले.
हरवले. सो तुम्हाला आता आवाज येत नसेल, आम्ही आता नंतरच्या ब्लॉगमध्ये माईक घेऊ. सो गर्दी भरपूर आहे, पण दर्शन हा आता बंद ना.
आता उलट पब्लिक कमी झाली सकाळी.
हा, आणि यायचं असेल तेव्हा 11 ते 12 मंदिर बंद असतं, त्याच्या आधीच या.
हा
आता बंद झालंय म्हणून लाईन वगैरे सर्व काहीच नाही.
हा, एक तास.
आम्ही लागलेलो तेव्हा त्या टोकाला लाईन होती.
आम्ही त्या टोकाला लाईन होती ना, ती हलू हलू हलू
हलू हलू हलू हलू. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शॉपिंग.
साडीचं दुकान आहे ताई.
तर येणार आहोत आपण थोडे वेळात.
चाय चुस्की.
सो चलो, विश्वनाथांचं दर्शन झालं, आता कालभैरवचं दर्शन घ्यायला जाऊ आणि मग संध्याकाळी गंगा आरती, त्याच्या आधी भोजन करू.
कालभैरव, गंगा.
म्हणजे मॅनेजमेंट असं आहे की 2 टाइम जेवण आहे, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि हॉटेलला गेल्यावर रात्रीचं जेवण.
हा.
कालभैरवचा पण दर्शन घेतला मस्त. आता हॉटेलवर जाऊ, आराम करू आणि जेवण रेडीच असेल ना आपला, मस्त आराम करू थोडा आणि पेट पूजा करू.
जेवण रेडी है, जेवण रेडी है.
का त्या <laughs> पेंगलो पेंगलो.
पेंगलो पेंगलो थकलो नाही का?
चलो आपने धन्नो निकालो, चले
होटल चले?
चले.
जहाँ आप ले जाओ. कहाँ कहाँ लेके जाओगे अभी?
खाना तो आप लोग का होटल में ही है ना?
ये आपके इधर सब खाते हैं क्या? मावा, गुटखा, पान वगैरह सब सबके मुंह के अंदर रहता ही है क्या? चलो, एनर्जी है उनकी.
एनर्जी है वो.
सगळी रेडी आहे तिकडे जेवायला आणि जेवण पण इकडे रेडी आहे. काय काय मेनू आहे आता जेवायला? राईस लागा लागा लाईनीला. हो हो, पहिले प्लेट घ्या. चला लाईन, तू पण लाईनीला घे घे, जेवून घे.
आपण जेवण वरण भात.
राईस आहे इकडे, वरण आहे,
ताट.
काय बोलते?
ते माझ्याकडे बघतो, त्यांना वाटलं मी ताट आणलंय. आणि कसली भाजी आहे?
डाळ कसली भाजी आहे?
चवळी.
चवळीची भाजी, चवळी वाटाणा मिक्स. आणि या नळ्या, तू काय बोलतोय यांना?
हा?
यांना काय बोलतोय?
नाही.
फुफीस, फुफीस.
काय काय बोलता?
आणि लोणचा कुठला कुठला?
चिंबोरी.
<laughs> हा, ती समजला. चला घे, जेवून घेऊया.
जेवता का? त्यांची लाईन आहे ना.
हा, सो चला जेवतो जेवतो, आम्ही पण जेवतो. आणि पूर्ण मंडळी जेवल्याशिवाय हे जेवत नाही दोघं नेहमी. सगळी जेवली पाहिजे काय? सो चलो आम्ही पण जेवून घेतो पटापट. दुपारी मस्त जेवण वगैरे केला, थोडा आराम केला आणि थोडा बनारस फिरलो, वाराणसी फिरलो.
साड्या घ्यायला फिरत होतो, पण त्या एक पण साडी धड नाही.
<laughs> एक पण साडी धड नाही
जशा आपल्याकडे साड्या तशाच साड्या, त्याच त्याच रेट बाबा
तशाच. आणि रेट 2000, 2300, 2500, 4000, एक तर 12,000 मध्ये, 12,000
12,000 ना तो सांगते, 12,000 तो कुछ नहीं है मैडम जी, लाख 1.5 लाख की साडी है.
कुछ नाही, लाख रुपये वाले भी. सो आता आलोत आम्ही गंगा आरतीसाठी आणि पब्लिक चाललंय. जागा भेटेल की ये बाई बोलते इथं,
ताई.
ये बाई बोलते इथं काय. चला पहिले गंगा आरती करूया, नाही तर ती मिस होईल.
इथं पण आहे बोलते.
मग पुढची शॉपिंग तुमची काय असेल ती करूया.
हा, चलो.
इकडं आहे ना, इकडं कानन बोल घालून या.
बाबा, एवढा हॉर्न, पण त्यांचा हॉर्न पण असं नॉर्मल नाही, डायरेक्ट तुझ्या डोक्यात की
बाबा रास हॉर्न, रास डोका दुखलाय हॉर्न वाजून वाजून. डायरेक्ट की की डेंजर. ते हॉर्नचे पाय डोका दुखायला लागलाय अक्षरशः
सगळ्यांचा, आपली जेवढी आहेत ना तेवढ्या सगळ्यांचा डोका दुखतो.
सगळ्यांचा. चलो आलो आता आपण.
आलो काय?
हा हो, फुल भरले ना.
जाम पब्लिक आहे, आपल्याला जागा काय का?
कॅन्सल कॅन्सल होईल ये आरतीचा टायमिंग, कारण हे बघ पाण्याचा प्रवाह वाढलाय भरपूर, एवढा नसतं पाणी ना. चलो चलो आगे जाते.
पाणी वाढ. हे मटकी कशासाठी? कितीला?
20 ला एक और 50 का,
50 का तीन.
50 का 3 दे दियो, 50 का 3. ठीक है, थांबा थांबा देतो मी. आरती झालं हो ना, आत्ता लावतो का?
नाही, आता लावू. पहिला काय
चला लावूया दिवे, लावूया.
दिवे लावूया.
असे भरपूर दिवे लावतो, आता ओरिजिनल दिवे लावूया.
आणि हे मस्त केलंय बघा, गुलाबाच्या पाकळ्या आणि त्याच्यात दिवा.
हा हा चला
लोक
गंगा आरतीसाठी आलोत आम्ही. काय
आपण हल्ली लवकर आलोत म्हणून पब्लिक कमी आहे.
कमी आहे हो. चालले बाबा दिवा लावायला दोघ जणी. <laughs>
शिजला, भाजला, विजला.
भाजला विजला.
हातात घ्या, तुम्हाला पण दिवा लावायचा.
<laughs> लावू ना. चलाओ इधर इधर चलाओ.
थांबा थांबा, तो ना मध्ये ठेवा.
बनारसला येऊन गंगा आरती करावी, समजलं?
<laughs>
हाँ, आंटी ने ले लिया कब का.
अग बाई, अभी ये मत उठाना काय.
हाँ, अभी ये मत उठाना फिर से. जाऊ दे, बेचारे धंधे करता है.
आंटी मैंने, हाँ आंटी मैंने भी तो पूछा था.
हाँ, अरे नहीं चाहिए, अरे उसको तू क्या, अरे दे रहा हूँ दे रहा हूँ.
हमने छोड़ दिए बेटा लगा के.
जर बघायचं असलं तर इथंच राहा, नाही जागा गेली तर मग पार टोकावर जावं लागेल.
हा ना, जागा नाही सोडायची.
ना ना. ए बिटवा, आरती हो जाएगा ना आज? हाँ, नहीं होगा, बंद है पक्का? पक्का ना? ठीक.
बंद आहे. पाणी भरपूर झालंय ना, पाणी जास्त वाढलंय.
पाण्याचा जोर वाढलाय पाण्याचा.
हा, गंगा आरती तिथे होते ना, ते टेबल दिसतात तिथे,
बघ इथं होते हो तिकडं. हा,
इथे होते. कुठे गेलं माझं बोट? इथे.
इकडे इकडे चला.
जायचं मग.
वा, कौन गणित चुक रहा है? कौन गणित चुक रहा है? आंटी जी गणित चुक रहे हैं.
<laughs>
पेटव के दो उनको, पेटव के दो, पेटव के, पेटव के दो. तू ऐसा नहीं जलाते. हाँ, का है बतिया रहे हो?
पेटवला रे पेटवला.
का है, का है बतिया रहे हो? जलाई के दो. एक पाईट वातावरण टाईट.
हा घ्या काहीतरी.
तेच मला खावाला कशी काय नाही. हा
आता तुम्ही सांगता म्हणून खाते.
हा का फेवरेट काय?
मॅगी मग डिडूला शोनाला सवय, डिडू शोनाला सवय मीनीच लावले मॅगीची.
जाऊ तिथं खाऊ. खाऊन घे, खाऊन घे. आरती व्हायला अजून उशीर आहे. काय झाला?
गरम.
बसल्या बाया मेन कामाला बसल्या एकदाच्या. हा? एक दुकान सोडत नाही.
हळद नाही म्हणजे आता इथं इथलं स्पेशल पाहिजे ना, इथलं स्पेशल नाही.
हा? बनारसी स्पेशल
हा ते आपल्याकडच्या साड्या दाखवता
ओरिजिनल. आली का पसंत?
नाही लगेच कुठे हो, थांबा थोडस त्यांना पण मेहनत.
लगेच घ्यावायला पाहिजे.
फोनच नाही लागत.
आमची शॉपिंग होता होता काय हो, शॉपिंग होता होता जेवण पण झालं, हात पण पुसलो साडीशी.
काय करू, फोनच नाही कोणाला. पुसलं हे बा, हात पुसलं मस्तपैकी.
हा? <laughs> साडीशी हात पण. आम्ही बघा बनारसी पान घेतलं, पान.
पान ब आता आहे ना तुमचं पान हाताला शूटिंग उतरवायचंच लागेल आता.
आता जेवताव ना बनारसी पान खाताव पहिले. हा?
हा मग मी लय बघता तुमचं हे सगळे व्हिडिओ बघता मी, मला लय आवडतं म्हणजे.
हो. ही काय बायकांची
हा
हा, आणि तुमची जे ऍक्टिंग ना ते भारी वाटतं मला, खरंच सांगते.
शॉपिंग खपतय काय? <laughs> चला, काय बनवलंय जेवायला
मस्त जेवण आहे,
काय चलो
बघतो चला.
दोन भाजी आहेत मस्त, चपाती वगैरे.
बरं ना झालं जेवण?
हा झालं.
आपणच लेट झालं.
पाणी प्या, पाणी प्या. आम्ही पहिले या ठेवतो फ्रीज मध्ये पान.
काय पान लॉक आहे, लॉक आहे, Lock lock lock.
अरे लॉ काय वाटतं. चलो, काय काय बनवलंय आज? चपाती, राईस नेहमीप्रमाणे.
चपाती.
भात खाल्ल्याशिवाय पोट भर नाही काय.
हा ना, मला काय बोलत होते, थांबा तुम्हाला डायलॉग
वरण. ही कुठली भाजी आहे? भेंड्याची भाजी.
भेंडी याला
काय?
भेंडा, भेंडी मसाला.
भेंडी मसाला,
हा, ठीक आहे.
पालक चना डाल, ओ गुलाबजाम.
पालक चना डाल. ओ गुलाबजामुन, गुलाबजाम, भजी, हा,
काय चार तरी खाशील. भजी फुल मेनू आहेत भाई. हे काय पोपीस, लोणचा आणि सलाड.
पोपीस, लोणचा आणि सलाड. वाव,
बसली सगळी पद्धतशीर.
काय लुगडा होता.
भाऊंचा साधा काम नाही काय? जेव्हा जेव्हा सगळे
कसं झालं जेवण?
नक्की ना? आता जेवतोय का आम्ही लगेच?
हा,
चलो जेवाचा
चलो. हा,
ताट वाढतं का मला?
हो चला, काय काय पाहिजे सांगा.
हो चला बोलत नाही घेत ना मी. चल जेवून घेऊया.
दादा जेवले का?
मस्त मेनू आहेत.
बस ना.
ताटान जागा आली नाही,
माझं
जागा आली नाही, जागा टाटा. तरी भात कमी घेतलाय काय?
भात थोडंसंच घेतलं, चपाती घेतली ना.
जेव दवा घे बिंदास. हो
हा का?
नाही, श्रावण धरतो मी.
हा
धरतो श्रावण.
श्रावण धरतस फुल महिना,
हा, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. जेवण करून झाला जस्ट आणि सगळे कसे जेवून चालतात. <laughs> निजरवतात निजरवतात.
निद्रावाला
हाय हाय, चाललाय काय? हाय. <laughs> आता ओळखला.
आता ओळखला.
आता मस्त जेवून बनारसी पान खातो काय? बनारसी पान
पण तुम्ही खाताय का आता इथे?
मा भाई, बनारसी पान बनारसलाच खावायला पाहिजे.
काय सांगते, रूमवर चालला तर नाही ना, इथंच खायचं.
ए खाय के पान बनारस वाला. भाई यो गोरपान आहे हं.
खुल जाय खुल जाय बंद अकल काट.
नाही पण यो गोरपान आहे.
आता बंद अकल काट आला. कुछ भी ना, कुछ भी ना हो. आपल्याकडचं भारी का इकडचं भारी?
आपल्याकडचं भारी आहे. आपल्याकडची तोड नाही.
आपण ह्या साईडला ना हो.
नाही इकडं जरा भ्रमंती करतो, जेवलोच ना. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत.
हा, आणि एक गोष्ट सांगायची राहिली, आम्ही गंगा आरतीला गेलो होतो, पण तिथे पब्लिक पण खूप जमा झालेली.
खूप जमा झालेली, पण वातावरण असं झाला, पाण्याची भरती आली आणि गंगा आरती कॅन्सल केली.
पण भरती अगो पाण्याची रिक्षावाले तर नको केले, एवढे हॉर्न एवढे हॉर्न ना, कान डोका बिका का फुटलाय आमचा.
आई तर नको केलाय.
आणि गंगा आरतीचा सीन काय झाला, तिथे पाणीला भरती एवढी आली का म्हणजे एकदम जोरात जोरात पाणी येत होता, तो दिसत होता आम्हाला.
हो, त्याच्यामुळं गंगा आरती कॅन्सल झाली.
हा, कॅन्सल झाली. मग आम्ही तिथून निघालो आणि शॉपिंगसाठी, पण शॉपिंग पण बाबा मला
बाबा बाबा इथं थांबू काय तिथं थांबू, इथं थांबू काय तिथं थांबू चाललेला.
गाडी आले होते रोडवर जागा पण नाही.
तो बघ कसा क्रॉस आलाय तो बघ. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत.
Bye bye.